चला बापा, आत्ताच आंघोळ झाली. आज श्रावणातला पहिला सोमवार आहे ना. <laughs> नमस्कार सर्वांले, माझ्या बहिणी भाऊ. हा, आज श्रावणातला पहिला सोमवार आहे, आपल्या मराठी लोकांचा श्रावणातला पहिला सोमवार आहे. तर माझ्या सर्व बहिणी भावाईले पहिल्या श्रावण सोमवारच्या खूप खूप शुभेच्छा. आणि जे माझे बहिणी भाऊ अकोल्यातून व्हिडिओ पाहत असतील त्यांना तर माहीत आहे आपल्या अकोल्यात साक्षात राजराजेश्वर महाराज आहेत. हं? त्याच्यानंतर काही हेच नाही आपल्याला, म्हणजे अकोलावाल्यांनी तर खूपच म्हणजे महत्त्व आहे या गोष्टीचं, कारण की राजराजेश्वर महाराज पण महाराज पण साक्षात आहे अकोल्यामध्ये मंदिर, आणि कावड पण निघत असते. त्याच्यामुळे अकोलेकरांले तर सर्व माहीत आहे की श्रावणातलं महत्त्व काय आहे आणि महादेवाची पूजा कशी असते हे काही सांगावंच लागत नाही. तर चला, ज्यांना अजूनही सबस्क्राईब नसेल केलं त्यांना चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओले लाईक करा आणि कमेंट्स करून सांगा व्हिडिओ कसे वाटतात. काल मी तुम्हाला विचारलं होतं की तुम्हाला जंगल कॅम्पिंगची व्हिडिओ पाहायचे का, तर चला खूप चांगला प्रतिसाद भेटला मला. माझ्या सर्व बहिणी भावांनी म्हणजे खूप छान माझ्या बहिणी भावांना प्रतिसाद दिला की शांताबाई बनवा जंगल कॅम्पिंगची व्हिडिओ, शांताबाई बनवा. आणि मग मला पण खूप भारी वाटलं तुमचे त्या कमेंट्स ऐकून, आणि माझी पण इच्छा झाली की चला तुम्हाला जंगल कॅम्पिंग दाखवायची. आता दुसऱ्यांना कसं दाखवलं आपल्याला त्याच्यासोबत काही घेणं देणं नाही आहे. मी माझ्या डोक्यानं आणि माझ्या बुद्धीनं तुम्हाला जंगल कॅम्पिंगची व्हिडिओ दाखवणार आहे. आणि आपण जंगल कॅम्पिंगमध्ये कुठं कुठं जाणार आहोत आणि काय काय करणार आहोत, थोडीशी युनिक वाटेल आपली व्हिडिओ, तर ते नक्की पाहायला विसरू नका. तुम्हाला बोर पण नाही झाले पाहिजे जंगल कॅम्पिंगची व्हिडिओ, तुमचं मनोरंजन पण झालं पाहिजे आणि सर्वच काही झालं पाहिजे. सगळा विचार करून मी व्हिडिओ बनवणार आहे. तर लवकरच मी तुमच्यासमोर जंगल कॅम्पिंगचे व्हिडिओ घेऊन येत आहे. तर कसे वाटतात तर प्लीज नक्की कमेंट्स करून सांगा आणि आजचा व्हिडिओ पूर्ण पहा.
शांता, अजून तुझी पूजाच नाही झाली काय वा? बायच्या पूजाही झाल्या, बाया मंदिरातही गेल्या, तू अजून आता आता आंघोळ करून आली तू?
उद्या बापा कोणत्या बाया आहेत तर उद्या. आता आधी मी आंघोळ करून आणि पटकन आता केस पुसतो आणि पूजेला बसतो. तुम्ही तेवढं बेल निवडून द्या बरं मला.
वा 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 वा, वरी आहेस व. महादेवाला बेल निवडायला लावतो आणि काय पूजा करतो? पूजा पाहून होईन का तुले?
वा बापा महादेव, तुम्ही काय बाप्पा बापा तुम्ही महादेव हा काय?
मग महादेव साव मी तुया, महादेव नाही का मी?
<laughs> बाप्पा काय कराय बाप्पा खरं वेळा बेल महादेव बा तुमच्या डोक्यावर चढतो मी ती बेल आता एकशे आठ.
वा रे वा, काही बाई आहे, उपास करते मान्यवर बेल निवडायला लावते. काय पाहून होईन तू उपास? ऐकत जा जरा त्या मिश्राजीचं, ऐकत जा काय सांगतात पाहते. हा काय सांगतात जरा ऐक जरा.
ऐकतो मी सगळं ऐकतो, ऐकलं आहे मी, बरोबर सांगतात ते. तुम्ही ऐकत जा जरा काय सांगतात तर. जावा पटकन वेल निवडून द्या, मग मी पूजा करतो. मला अजूनही बरेच काम आहे, बायाची मीटिंग घ्यायची आहे.
मीटिंग कायची कायची मीटिंग का बायाची तू आज?
अहो म्हटलं आमचं बाया बायचं जरा असं इच्छा होऊन राहिली, म्हणजे माझ्याच मनात होऊन राहिली अशी इच्छा, जसं माझ्या सगळ्या बहिणीमध्ये म्हणून राहिले <laughs> की जसं जंगल कॅम्पिंगची व्हिडिओ ब बनवा जसं, तर म्हटलं येतो म्हटलं आम्ही बाया बाया फिरून जरा जंगलाईनं.
काय पागल गिगल झाली का तू? डोक्यात फरक गिरक पडला का ती? पाण्या पावसाची आपल्या वावरातली कामं राहिली, जंगलात फिरायला चालली.
जाऊ द्या ना मग, असं काय महिनाभर चालली काय? तीन दिवसात वापस येतो मी, ते दिवस फक्त थांबतो. हां, तीन चार दिवसात वापस येऊन जातो.
नाही नाही ते नाही जमत. ते करतं काय, जंगलात लाईट नसतात, काही नसतात, वाघ येते, ढोरं येते, हा जनावर येते, काही बोलत राहते का पागलसारखी? इचू काटा साप सर्प काय नसते जंगलात.
मी एवढी बी पागल नाही हो, बरोबर जातो मी. जिथं जायचं तिथं बरोबर जातो. विश्वास ठेवा मायावर. आता मध्ये रोखू नका. आता मी काही लहानशी पोरगी नाही राहिली काही, नवीन लग्न करून नाही आली काही. आणि जाऊ द्या मला आता, करू द्या माझ्या मनासारखं, जगू द्या मला मन मोकळं. आता जरासं काही घराच्या बाहेर जाऊन जगू द्या आता. उद्या मला चांगला मोकळा श्वास आता. हां, इच्छा आहेत माया बी. घरा घरात बाराही महिने घरा घरात फिरा, घरचेचं करा दारचेचं करा, घरचेचं करा दारचेचं करा, या नातेवाईकाचं करा त्या नातेवाईकाचं करा, याचं ऐका त्याचं ऐका त्याचं ऐका, याच्यातच माझी जिंदगी गेली. आता जगू द्या मला जसं मोकळं जगू द्या, घरापासून काही दूर जाऊ द्या आणि चांगलं मोकळं जगू द्या मला आता.
बापा तुला काय त्रास आहे का माया घरी? मोकळं जगू द्या मोकळं जगू द्या, किती बांधून ठेवलं मग म्या.
त्या पाय असं आहे मग तुमचं मग. हा, बांधून नाही ठेवलं पण जगा वाटते मोकळं. हां, जाऊ द्या आता, मला नका करू आणि तुमचं ऐकणार बी नाही आहे मी आता या बारीनं. जा तेवढं बेल निवडा म्हणजे मी चालली मग.
बरं आहे बापा, बरी मनमानी आहे तुझी.
हो, त्याला मनमानी समजा का काही समजा तुम्ही आता. मला जंगल कॅम्प जंगलात जायचं फिरायला म्हणजे जायचं पक्का आहे, माझा निर्णय पक्का आहे.
बाकीच्या बायाला ते विचार, तू एकटीच निर्णय घेतो काय?
माहीत आहे मला, त्या बाया बी होच म्हणतात, माहीत आहे. सगळ्या मैत्रिणी तयार होतात माया, तेही कटायला घरात घराला कटायला त्या तेली जगा वाटते जरा मोकळं आता या वयात जगू द्या आता आम्हाला. श्री शिवाय नमस्तुभ्यं श्री शिवाय नमस्तुभ्यं श्री शिवाय नमस्तुभ्यं श्री शिवाय नमस्तुभ्यं श्री शिवाय नमस्तुभ्यं. हर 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 महादेव हर हर महादेव. ओम नमः पार्वती पते हर हर महादेव. झाली पूजा. आता फोन लावून देतो आता एका एकाले, गंगाले सुनीताले सर्वेले फोन लावून देतो आणि बोलावून घेतो घरी. झालं बापा, झालं पक्क झालं बापा. आ मोनिकाच्या पोरीचं लग्न मनीषाचं झालं, पक्क झालं.
हम्म झालं ना, चांगलं झालं चांगलं झालं. भेटले होते मला गुरुजी, भेटले होते शाळेजवळ भेटले मला, सांगत होते चांगलं झालं म्हटलं. हम्म, चांगलं झालं.
हो चांगलं झालं. तुम्हाला सांगतो म्हटलं प्रियाच्या काकून कांडे खोसली होती म्हटलं संबंधात.
काय काय बोलून राहिली तू?
हो, प्रिया काकून संबंध मोडला होता म्हटलं. आता काय सांगू तुम्हाला मंगेशचे बाबा, मी म्हटलं म्हटलं नाही प्रिया देखत, म्हटलं प्रियाला वाईट वाटेल, शोभलं का चित्रलेखा बाईले. मी बी मग पेढे घेऊन गेली म्हटलं मग तिच्या घरी, दे म्हटलं पेढे नाकावर ठेसून तिच्या. अशी अगाऊ बाई आहे प्रियाची काकू, सांगा बरं. हा चांगलं लागते का हे? किती अपमानाचे धंदे आहे ते.
हम्म सांगा रे बाप्पा. अगो साहेबा ते बाई जाऊ दे, झालं ना चांगलं त्या पोरीचं. आणि तू पूजा करत नाही का आज? श्रावणातला सोमवार आहे ना पहिला.
हो करतो ना, ते प्रिया पूजा मांडू राहिली मग मी बेल वाहून देतो. आई चला ना, झाली पूजेची तयारी सगळी? झाली काय? बरं चाल येतोच मग.
आई, तुमचा फोन वाजून राहिला.
कोणाचा आला बाबा फोन मला? हा बोल शांताबाई.
हा गंगा, झाली काय बा पूजा? हर हर महादेव.
हा हर हर महादेव शांताबाई. पूजा नाही हो आता प्रियानं मांडली, आता करतो. तू झाली काय?
हो माई झाली, हो माई झाली. अहो म्हटलं त्या संघामध्ये एक काम होतं.
माया संग कोणतं काम सांग ना.
म्हटलं सगळ्या बाया लेटायतल्या घेऊन येतं का माझ्या घरी? अर्जंट मीटिंग ठरवली नाही.
आता काय हो शांताबाई? काय हो माय शांताबाई, आज श्रावणातला पहिला सोमवार आहे, बायले उपास आहेत, काम आहे, <laughs> ते फराळ पाणी ठेवलं वाटतं त्या.
हं, फराळ पाण्याची काय गोष्ट आहे का? या तुम्ही सगळ्या जणी, फराळ पाणी बी ठेवतो तुम्हाला.
नाही व, मजाक केली <laughs> मजाक केली. बायले सगळ्या बायले मग फोनच लावून दे ना.
आ, बरं बाई, मग फोनच लावून देतो मी सगळे. या पण ये पण हा, तू ये ये, अर्जंट मीटिंग आहे.
कायची बाप्पा सांग ना. माझ्या सुनीले बी घेऊन येऊ का प्रियाले? आणू का तिले?
नाही वा, तू येते एकटी, ती नको आणू मग, तुझे.
सांग तर खरी कायची मीटिंग आहे तर सांग तर खरी.
आता ये, सरप्राईज आहे ते, सरप्राईज आल्यावर कळते ती. ये तू ये, बरोबर ये, पूजा कर, शांततेत कर पूजा, बरोबर नको करू, शांततेत कर आणि ये मग. हा ये मग, चार चार वाजेला आली तरी चालतं.
बरं बापा येतो, पूजा करतो, येतो तुझ्या घरी. बरं ठीक आहे मग.
आई काय म्हणता शांता काकू?
काय माहित बापा काय काम आहे तिले तर. ये माया घरी मीटिंग आहे, सगळ्या बाया घेऊन ये ये. काय काय माहित काय काम आहे सांगून तुम्ही राहिली. म्हटलं तर म्हणते सरप्राईज आहे म्हणते, इथं आल्यावर सांगतो म्हणते सरप्राईज. काय ते सरप्राईज देते बाबा शांताबाई, आता काही समजून नाही राहिलं. आणि जाऊनच पाहिला की नाही आता काय आहे तर.
पहिले पूजा करून घे, मग जाय, काय म्हणते पाहून ये.
हो पहिले पूजा करून घेतो आणि मग जातो. तुम्ही वावरात चालले का आता?
हो मी वावरात चाललो, येतो चक्कर मारून. करा शांततेत पूजा करा, करा पूजा करा, मग शांततेत स्वयंपाक करा.
स्वयंपाक झाला बाबा, देऊ का वाढून तुम्हाला?
नाही हो बाई, आता तर चहा घेतला, अर्धच आहे बापा पोट. पोहे चहा आता नाही, आता दोन अडीच वाजता येईन मी जेवेले, तीन वाजता नको सांगू बापा.
लवकर या मग मी उपास सोडीन. आज तरी संग जीव म्हटलं, सोमवार आहे तर रोज संग जेवतच नाही.
ह्या पाहिजे माया भरशावर बसू नको तू, तू तुझे जेवून घेजो, माया भरशावर बसू नको, माया पोट काही बरोबर नाही आहे, मला जेव्हा भूक लागीन नाही बी लागीन, तू का थांबूनच राहतं का मग? तिकडे बी जा लागते तुले. हं? तू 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 जेवी दोघीच असतो ना, जेवण करून घे. येतो मग मी, पाच मी करा कर पूजा करा, येतो मी वावरातून येतो.
काय बापा तुम्ही जा, असे आहेत माणसं, काय माणसासाठी थांबतो. चल घेऊ पूजा करून आरती करून नैवेद्य दाखवून देऊ आणि जेवण करून घेऊ. मग जातो मी शांताबाईच्या घरी, काय म्हणते पाहतो.
सुनीता, अय सुनीता, सुनीता, अव काय आणा लागते, काय काय आणा लागते सांग ना.
अहो थांबा, म्हटलं ते मला बेलाचा पुडा आणून द्या ना.
काय आणू म्हटलं? बेलाचा पुडा अजून?
अहो बेलाचा पुडा आणा, धोत्र्याचं फळ आणा. आ आणून द्या ना मला, श्रावणातला पहिला सोमवार आहे ना आजचा, पूजा करून घेतो.
बरं बरं आणतो, बाजारात जातो आणि आणतो.
हो द्या मग तेवढा आणून द्या, मग पूजा करून घेतो मी. हा बोला शांताबाई.
हा, सुनीता झाली का पूजा?
नाही हो बाबा शांताबाई, आता सोन्याच्या बाबाला बेल आणायला पाठवतो आणि मग करतो पूजा. तुमची झाली वाटते?
हो बाई, माई झाली पूजा झाली. अहो मी याच्यासाठी फोन केला होता, सगळ्यालाच फोन केले मी. हा म्हटलं तुझी पूजा गिजा झाली, जेवण खाणं झाले की ये बरं शांततेत बसाले. आपल्या बाया बायाची मीटिंग ठेवली मी आज.
कायची मीटिंग?
आ, ये ना घरी या ना, आली की सांगतो, फोनवर नाही सांगायसारखं.
असं म्हणता काय? बरं, पूजा झाली म्हणजे येतो. सगळ्यांनी फोन झाले का लावणं?
हो सगळ्याला फोन लावली, ये मग. हा.
हो शांताबाई, हा ठेवा.
काय म्हणतात शांताबाईनी?
काय मी काय म्हणतात तो सांगितलं नाही फोनवर सांगासारखं. काय म्हणते फोनवर, घरी आले की सांगतो म्हणते. मीटिंग आहे म्हणते बायाची, सगळ्यांनी फोन केली म्हणते. जाऊन पाहतो काय म्हणते तो.
कायची मीटिंग आहे बाबा बायाची? बायाची मीटिंग ठेवायला लागले आजकाल. हा तुम्ही बाय मीटिंग ठेवायला लागले.
काहून सोन्याची बाबा मीटिंग फक्त माणसाने ठेवली पाहिजे काय, बायाने ठेवली नाही पाहिजे काय?
ठेवा बाबा ठेवा, चांगली गोष्ट आहे, ठेवा. चल तुला बिल आणून देतो, मला काम आहे, वावरात जायला लागते मग.
द्या मग बेला जा, मला पूजा करतो, शांताबाईच्या घरी चालली जातो.